नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. खानापूर तालुक्यात अंगणवाडी भरतीत मोठा घोटाळा. भाजपच्या एका नेत्याने अनेकांना गंडविले. बोगस प्रमाणपत्र देऊन नियुक्त्या. काँग्रेस पक्ष अलर्ट. त्या बोगस इस्मावर कारवाई करा, काँग्रेस पक्षाची पत्रकार परिषद. नुकताच झालेल्या अंगणवाडी भरतीत मोठा घोटाळा उघडकीस आला आहे. भाजपच्या एका नेत्याने पाली येथील इस्मास तीस हजार रुपयास गंडवल्याची घटना समोर आल्यानंतर तालुक्यात एकच खळबळ आली आहे. विशेष म्हणजे लोकप्रतिनिधींच्या गोटातील या नेत्याने महिला व बाल कल्याण खात्याच्या बनावट शिक्का आणि अधिकाऱ्यांच्या बनावट स्वाक्षऱ्यांचा वापर करून दोन महिलांना अंगणवाडीमध्ये भरती झाल्याचे प्रमाणपत्र दिले आहे. पाली येथील शीतल प्रवीण पाटील यांनी अंगणवाडी शिक्षिकेच्या पदासाठी अर्ज केला होता. मी तुम्हाला नोकरी मिळवून देतो असे सांगून भाजपच्या त्या नेत्याने शीतल यांचे पती प्रवीण पाटील यांच्याकडून तीस हजार रुपये उकळले, पण शीतल यांची वर्णी लागलीच नाही. प्रवीण पाटील यांनी पैशासाठी त्याच्याकडे तगादा लावला, पण त्या भामट्याने महिला आणि बाल कल्याण खात्याच्या नावे बनावट नियुक्तीपत्र दिल्याने त्याचा तो डाव फसला असून प्रवीण पाटील यांनी पोलिसात आता धाव घेतली आहे. भाजपच्या एका वरिष्ठ नेत्याने नेत्याच्या दबावामुळे अद्यापही प्रवीण पाटील यांच्या तक्रारीची दखल घेतली नाही. दरम्यान या घोटाळ्याची गंभीर दखल घेत काँग्रेसने या प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी मागणी केली आहे. या दरम्यान खानापुरात आज पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेत बोलताना खानापूर तालुका ब्लॉक काँग्रेसचे ग्रामीण अध्यक्ष ईश्वर गाडी म्हणाले.
की खानापूर तालुक्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की पहिलाच बेरोजगार हे तरुण आत्महत्या करत आहेत. असे अनेक तरुणांनी रोजगार मिळत नाही, नोकरी मिळत नाही म्हणून कालच मला वाटतं तिवोलीला एका युवकाने आत्महत्या केली, नोकरी मिळत नाही म्हणून. आणि अशातच एक महाढग गांधीनगर परिसरामध्ये राहणारा एक तो मला वाटतंय त्याच्या अनेक ठिकाणी बी जे पीचे लीगल सेलचा प्रमुख म्हणून सुद्धा भाजपच्या पोस्टर्सवरती आणि बॅनरवरती झळकत आहे. आणि अशा एका ठगाने मला वाटतं गेले की दोन वर्ष मी वकील आहे म्हणून सांगणे किंवा खोटे खोटे अंगणवाडीच्या ऑर्डऱ्या देणे, तर त्याचंच एक उदाहरण म्हणजे शीतल प्रवीण पाटील जे पालीची विद्यार्थिनी आहे, त्याप्रमाणे मनाली परशुराम कांबळे हे मनालीची ही मळूची मुलगी आहे. तर अशा लोकांना फेक आणि फोर्जरी डॉक्युमेंट्स करून त्याने सगळे ऑर्डर दिलेले आहेत.
आणि अशा या युवकाला वेळीच जर तालुक्यातील जनतेने आवर घातला नाही, आम्ही पत्रकारच्या माध्यमातून सांगू इच्छितो की कोणत्याही तरुणाने मग ते मराठा निगमच्या माध्यमातून लोकांना फंड मिळवून देतो किंवा नोकरी लावतो, अंगणवाडीमध्ये असू देत, तहसीलदारमध्ये असू देत, अशा अनेक बातम्या प्रसारित झालेल्या आहेत. तर आम्ही खानापूर तालुक्यातील समस्त युवक युवतींना आणि सगळ्या नागरिकांना विनंती करतो की गांधीनगरमध्ये जाणारी एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीच्या नादाला न लागता पोलिसांनी ह्या प्रवीण पाटील किंवा त्यांच्या वडिलांनी त्यांनी गोव्याहून आता कंप्लेंट देणार आहेत. तर पोलीस खात्याला मी विनंती करतो की त्यांनी तात्काळ suo motu it is clear cut forgery and cheating on record हे बोगस सील तयार करणे, सिमिलर टाईप ऑफ ऑर्डर तयार करणे हे खानापूरसारख्या आमच्या तालुक्यामध्ये घटना घडता कामा नये. आणि जर करता पोलिसांनी I am bringing to the notice of police department ಅವ್ರು ಗಾಂಧಿನಗರದಲ್ಲಿ ಇರೋದು ಯುವಕಗೆ ಹುಡ್ಕ್ಯಾಡಿ ಚೌಕಶಿ ಮಾಡಿ ಅವ್ರು ಶೀತಲ್ ಅವರಾಗಲಿ ಅಥವಾ ಮನಾಲಿ ಅವ್ರದ್ದು ಸ್ಟೇಟ್ಮೆಂಟ್ ತೊಗೊಂಡು ಅವ್ರ ಮೇಲೆ ಸುಮೋಟೋ ಕ್ರಮ ತಗೋಬೇಕು. ಜರ್ करता ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆ ಸುಮೋಟೋ ಆ್ಯಕ್ಷನ್ ತೊಗೊಂಡಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಈಗ ಚಳಿ ಅಧಿವೇಶನದಲ್ಲಿ ಶುರುವಾತ್ ಆಗಿದೆ. ನಮ್ಮ ಪಕ್ಷದ ಮತ್ತು ಸರ್ಕಾರದ ಹೋಮ್ ಮಿನಿಸ್ಟರ್ ಪರಮೇಶ್ವರ್ ಸಾಹೇಬ್ರಿಗೆ ನಾವು ನೇರವಾಗಿ ಅಲ್ಲಿ ಹೋಗಿ ನಾವು ಗಮನಕ್ಕೆ ತೊಗೊಂಬರ್ತೇವೆ.
यावेळी बोलताना काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुरेश जाधव म्हणाले,
प्रवीण पाटील म्हणून पालीचे खानापूरला आमच्याकडे आले होते. त्यांनी सांगितलं की आकाश आतनीकर या गृहस्थांनी तीस हजार रुपये माझ्याकडून घेतलेले आहेत, पंधरा हजार रुपये गुगल पेनं केले आणि पंधरा हजार कॅश दिले. मग मी म्हणलं बा पोलीस स्टेशनला जाऊन ते पी एस आयना सांगून त्याला ते पोलिसांच्याकडे जाऊन ते कंप्लेंट करायला वगैरे पुढची प्रोसिजर सांगितलेली आहे. त्यावेळेला धक्कादायक म्हणजे प्रवीण पाटीलनी त्याच्या व्हॉट्सॲपमधून माझ्या व्हॉट्सॲपला आणि पी एस आय बिरादार यांना खोट्या नियुक्तीचं पत्र दिलं दाखवलं. हे सगळ्या पत्रकारांना दिलेलं आहे. अशा किती लोकांना फसवण्यात आलेलं आहे तालुक्यामध्ये. दुसरी गोष्ट, प्रवीण पाटील आज त्याच्या व्यवसायानिमित्त किंवा ती गाडी आहे त्याची, ती गाडी घेऊन गोव्याला गेला आहे. आज प्रवीण पाटील यांचा मला फोन आला होता. हे जे परशुराम कांबळे हां यांच्याबद्दल त्यानं मला फोनवर सांगितलं. काय सांगितलं, ह्या हे सुद्धा तक्रार द्यायला द्यायला यांची तयारी आहे म्हणून. आमची भीती काय आहे, जो तक्रारदार येईल, मांडवली करणारे पोलीस त्यांना परस्परच मांडवली करून बाहेरचे बाहेरच सेटलमेंट करून पाठवून देतात. खानापूर पोलीस स्टेशनची ही पद्धत आहे कामाची, मोडस ऑपरांडी.
त्याच्यामुळं आम्हाला आम्ही पोलिसांचा फॉलोअप घेतोय. पोलीस आम्हाला तक्रार देत नाहीत म्हणून तकलादू कारण सांगतायत. आमचं पोलिसांना म्हणणं आहे, हे अशी खोटी सरकारी ऑर्डर कुणी केली, काय केली, प्रवीण पाटीलला बोलवून प्रवीण पाटीलकडून चौकशी करा, त्याच्याकडून माहिती घ्या आणि पुढील कारवाई करा. कुणाच्या दादागिरीमुळं प्रवीण पाटील तक्रार द्यायला पुढे येत नाही ह्याची पण पोलिसांनी चौकशी केली पाहिजे. पण तक्रारदारांच्या सोबत पोलिसांची मांडवली झाली का? तक्रारदारांना असा आमचा संशय, तक्रारदारांसोबत पोलीस आहेत का? आम्ही सांगतोय गुन्हा घडला तर पोलीस आम्हाला उत्तर देतात तक्रारदार पुढे येत नाही. हं? तुम्ही मांडवल्या करताय तक्रारदारांच्या बरोबर, कसा तक्रारदार पुढे येणार? ही फक्त एक घटना नाही, अशा बऱ्याच घटना तक्रारदारांच्या बरोबर मांडवली केली जाते, दादागिरी केली जाते. आणि यामध्ये खानापूर बीजेपी लीगल सेलचा माणूस आहे, कदाचित सन्माननीय आमदार विठ्ठल हलगेकर साहेब यांच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेला आमची अशी माहिती आहे की हा आकाश आतनीकर त्यांचं सगळे जे रोजच्या परमिशन वगैरे जे जे निवडणुकीचं काय काम असतंय, काम होतं असतंय, जसं महादेव कोळी साहेब सगळं करायचं त्या त्या पद्धतीनं आमची माहिती अशी आहे, ते आता बीजेपीनं त्याचा खुलासा करावा, आम्ही त्याच्याबद्दल काही हे करत नाही, की हलगेकर साहेबांच्या निवडणुकीच्या वेळेला रोजच्या परमिशन घेणं वगैरे जे काय असेल त्याला आकाश आतनीकर तिथं टोपीनकट्टी वगैरे ते सगळ्या गोष्टी करायच्या हे महादेव कोळीने आम्हाला सांगितले. कारण ते तर काँग्रेसच्या वतीनं परमिशन घ्यायचे, बीजेपीच्या वतीनं कोण परमिशन घ्यायचं तर आकाश आतनीकर आणि टोपीनकट्टी ऑथोराइज पर्सन जे काय असेल ते. असं लीगल सेलचा माणूस, बीजेपीच्या लीगल सेलचा माणूस अशा गोष्टी करतोय, यावर हलगेकर साहेब खानापूर बीजेपी काय म्हणणार आहे? खानापूर बीजेपीने यासाठी ही लोक सेलची तुमच्या ऑर्गनायझेशनची लोकांना फसवण्यासाठी सोडलेत का? मागं पण आम्ही विषय धरला लावून धरला होता, नंदगड मार्केटिंग सोसायटीमध्ये शेतकऱ्यांना खतामध्ये फसवलं. हं ह्या अशा अनेक तक्रारी वेळोवेळी बीजेपीची लोक करत असतायत. हं भगव्या शाली घालायच्या, काळ्या टोप्या घालायच्या आणि असले लोकांना त्रास द्यायचे उद्योग करायचे. याबद्दल खानापूर बीजेपीने खुलासा करावा. आणि या संदर्भामध्ये जर खानापूर पोलिसांनी उद्यापर्यंत सुमोटो कारवाई सर्व तपास करून जर केली नाही तर आम्ही अधिवेशनामध्ये खानापूर काँग्रेस गृहमंत्र्यांना भेटून सर्व खानापूर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि उचापतखोर सगळे कॉन्स्टेबलांची बदली सस्पेंड करण्याची आम्ही मागणी करणार आहोत. आम्ही सगळे खानापूर काँग्रेस गृहमंत्र्याच्या ऑफिसमध्ये तिथं जाऊन ठिय्या आंदोलन करणार आहे.
या प्रकरणात आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही एखादा विषय हातात घेतल्यानंतर आम्ही गप्प बसत नाही. कवलापूरवाडा पोल्ट्रीच्या विषयात सुद्धा आम्ही थंड बसलेलो नाही. आम्हाला ज्या शक्य आहे त्या लोकशाही मार्गाने सगळ्या कारवाया केलेल्या आहेत. अधिकारी वर्ग जुमानत नाही. मग आम्ही आता ती केस हा पोल कवलापूरवाडा पोल्ट्रीची केस हायकोर्टला कुठलं धारवाड बेंचच्या समोर दाखल केलेला आहे. जो कोर्ट काय निर्णय देईल तो सगळ्यांनाच मान्य करायला लागेल. थोडक्यात थोडक्यात काय, काही पत्रकारांनी आम्हाला असं सुचवलं होतं की तुम्ही प्रकरणाच्या मुळापर्यंत जावा. आम्ही सर्व पत्रकारांना सांगू इच्छितो, आम्ही कोणत्याही बाबतीत जनतेच्या प्रश्नावर कॉम्प्रोमाइज करत नाही, इथून पुढेही करणार नाही.
या पत्रकार परिषदेला खानापूर तालुका ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष महंतेश राऊत, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जॉकी फर्नांडिस, केपीसी सदस्य महादेव कोळी, नगरसेवक लक्ष्मण मादार, काँग्रेस महिला अध्यक्षा दीपा पाटील, वैष्णवी पाटील, सावित्री मादार, संगमेश वाली, महावीर उलीकवी, दिमान्ना बसरीकट्टी, इसाक तोहित चांदकनावर, गुड्डू तेकडी यासह अनेक जण उपस्थित होते. आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.